Shri Swami Samarth. 25 ऑगस्ट पासून या 3 राशींच्या आयुष्यात चमत्कार. महालक्ष्मी राजयोगामुळे गडगंज श्रीमंती मिळेल, मोठे यश आणि सगळ्या समस्या होतील दूर. चला तर मग पाहूया 25 ऑगस्ट पासून कोणत्या या 3 राशींच्या आयुष्यात चमत्कार घडून येणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला दररोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांमध्ये चंद्र हा सर्वात वेगाने फिरणारा ग्रह मानला जातो. चंद्र साधारणपणे 1.5-2 दिवस एका राशीत थांबतो. त्यामुळे त्याची इतर ग्रहांची युती होते आणि त्यातून शुभ अशुभ योग तयार होतात. लवकरच चंद्राची मंगळासोबत युती होणार आहे. यामुळे चंद्र मंगळ योग तयार होईल, ज्याला महालक्ष्मी योग असेही म्हणतात. या दिवशी तयार होणाऱ्या या राजयोगामुळे काही राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीची विशेष कृपा होऊ शकते. खूप दिवसापासून अडकलेली कामे पूर्ण होतील आणि नवीन नोकरी किंवा संधी मिळू शकतात. हा अंदाज चंद्र राशींच्या आधारावर काढलेला आहे. आता पाहूया महालक्ष्मी राजयोगामुळे कोणत्या राशींना फायदा होऊ शकतो. वैदिक पंचांगानुसार सध्या ग्रहाचे सेनापती मंगल कन्या राशीत आहेत. 25 ऑगस्ट रोजी सकाळी 8:28 चंद्र कन्या राशीत प्रवेश करतील आणि 27 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7:21 तिथेच राहतील. त्यानंतर ते तूळ राशीत जातील. या काळात साधारण 54 तास महालक्ष्मी राजयोग राहील. या काळात काही राशींच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकते. त्यामध्ये कन्या राशी. या राशीच्या लोकांसाठी चंद्र मंगळाच्या युतीने तयार झालेला महालक्ष्मी योग अनेक बाबतीत फायदेशीर ठरू शकतो. हा योग या राशींच्या लग्नभावात होत आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांना समाजात मानसन्मान आणि प्रसिद्धी मिळू शकते. तुमच्या मेहनतीचे फल आता मिळेल. मित्रांसोबत छान वेळ घालवता येईल. कुटुंबासोबत कुठेतरी फिरायला जाण्याची संधी मिळू शकते. आईसोबतचे संबंध चांगले राहतील. आयुष्यातल्या जुन्या समस्या दूर होतील. आर्थिक स्थितीही चांगली राहील. आता रास आहे कर्क राशी. या राशींच्या तिसऱ्या भावात महालक्ष्मी राजयोग तयार होत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांच्या बोलण्यात आणि संवाद कौशल्यात वाढ होऊ शकते. यामुळे नोकरी आणि व्यवसायात चांगला फायदा मिळू शकतो. नोकरीत तुमच्या कामामुळे वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर मोठी जबाबदारी टाकू शकतात आणि बढतीची शक्यता दिसते. तुम्ही तुमच्या भावना इतरांसमोर नीट मांडू शकाल. त्यामुळे मानसिक ताण कमी होईल.
कुटुंबासोबत छान वेळ जाईल. संवाद कौशल्य चांगले असल्यामुळे वकील, पत्रकार किंवा व्यवसाय करणाऱ्यांना विशेष फायदा होईल. खूप दिवसापासून चालू असलेल्या आरोग्याच्या समस्या देखील बऱ्या होऊ शकतात. पुढची रास आहे कुंभ राशी. या राशींच्या लोकांना चंद्रमंगळाचा महालक्ष्मी योग अनेक गोष्टींमध्ये फायदा देऊ शकतो. हा योग या राशींच्या अष्टम भावात होत आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांना पैशाच्या बाबतीत चांगला लाभ मिळू शकतो. या काळात केलेल्या गुंतवणुकीतून चांगला नफा होऊ शकतो. करिअरमधील अडचणी दूर होतील आणि नवीन नोकरी मिळण्याची शक्यता वाढेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की 25 ऑगस्टपासून या 3 राशीच्या आयुष्यात चमत्कार होणार आहे. महालक्ष्मी राजयोगामुळे गडगंज श्रीमंती मिळणार आहे. मिळेल मोठं यश आणि सगळ्या समस्या होतील दूर. आपण त्या 3 भाग्यशाली राशी सुद्धा पाहिल्या. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.